पशुधन घेऊन जाणारा टेम्पो पुष्पराज चौकात पकडण्यात आला. गोरक्षकांनी टेम्पो विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात दिला. भिलवडीकडून मिरजेकडे जाणारा आयशर टेम्पो अडवला असता त्यामध्ये दाटीवाटीने सतरा गायी बांधून घातलेल्या निदर्शनास आल्या. गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ड्रायव्हरला याचा जाब विचारला असता बाजारासाठी जात असल्याचे सांगितले. मात्र विनापरवाना गोवंश वाहतूक आणि गोहत्याचा संशय घेऊन सदर गायी विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या आवारात अवस्थेत उतरण्यात आल्या. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक भालेराव आणि पथकाने चौकशी करून गुन्हे दाखल केले.
जय महाराष्ट्र. मी विनायक सदाशिव येडके. माझी स्वतःची गोरक्षक संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही गोरक्षणाचं काम करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे. ह्या मुहूर्तावर शुभकार्य प्रत्येक ठिकाणी चालू आहे. अशा वेळेला आयशर, गायींनी भरलेला आयशर पुष्पराज चौक येथे पकडण्यात आला. त्यामध्ये जनावरांची अमानुषपणे जी वाहतूक आणि छळ चालू होता ते निदर्शनास आलं. ती गाडी आम्ही घेऊन सदर एस पी ऑफिसला विश्रामबाग येथे आलो असता त्यांच्यावर आम्ही कारवाईची मागणी केलेली आहे. ह्यामध्ये सोळा गायी आहेत आणि एक म्हैस, ह्या पद्धतीने ही जनावरं गावलेली आहेत. त्यांच्या बांधण्याची पद्धत, त्यांची जे चारा वाचून तोंड बांधून ह्या पद्धतीने ही जनावरं कतलीसाठी घेऊन चालली असतील असा आम्हाला संशय आहे. सदर सर्व गोष्टींचा व सदर घडलेल्या गुन्ह्यांचा पूर्ण चौकशी करून जे शेतकरी असतील, जे ब्रोकर असतील आणि जे घेऊन चाललेले होते जे वाहन, ह्या सर्वांवर तातडीने त्वरित कारवाई झाली पाहिजे, ही अशी आमची गोरक्षक संघटनेकडनं मागणी आहे. जर ह्या दोन दिवसात ह्यांच्या ह्या कतली थांबल्या नाहीत आणि ह्या गोर गोवंश जे संपवायचा प्रयत्न करतात अशा वृत्तींच्या लोकांना जर तातडीने शिक्षा नाही झाली तर आम्ही येत्या काळात उपोषणाला बसत आहोत.
इथून पुढे गाडी.